सुद्धा या ना, सुद्धा कुठे गेला? ठेव तुझ्या हातात, तुझ्या हातात ठेव.
रोल रोल. आज लोकसभा मतदारसंघ निहाय दुपारपासूनच बैठका सुरू होत्या. राष्ट्रीय अध्यक्ष होते, तुम्ही स्वतः होतात. कोणकोणत्या मतदारसंघांसंदर्भात आज बैठकीत चर्चा झाली?
आज प्रामुख्याने भंडारा, गोंदिया, नाशिक, दिंडोरी, त्यानंतर मुंबई, धाराशिव, हिंगोली या मतदार आणि रायगड या लोकसभा मतदारसंघातील एकंदरीत आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतला. पक्षाची त्या मतदारसंघातील असलेली स्थिती, बूथ कमिटीच्या संदर्भामध्ये केलेली कार्यवाही, पक्षाच्या संघटनेच्या वेगवेगळ्या नियुक्ती आणि एकंदरीत तिथल्या कार्यकर्त्यांचं एकंदरीत मत काय हे त्यानिमित्ताने आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली जो निर्णय आज NDAमध्ये सहभागी व्हायचा आहे त्याला मजबूती देण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली, पदाधिकाऱ्यांनी केली आणि आम्ही सुद्धा त्यांना संबोधित करत असतानाच या सगळ्या निवडणुका आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या असल्यामुळे महायुती म्हणून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील काही भावना किंवा त्यांचं जे काही मत त्या बाबतीमधलं होतं ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. उद्याही महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघातील आढावा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
सर, आज अमित शहा देखील आज मुंबईमध्ये येत आहेत आणि संध्याकाळी एक महत्वाची बैठक देखील पार पडेल. कुठल्या कुठल्या जागांसाठी खरं तर दावा केला जाईल?
एक असं आहे की आज आम्ही ज्या मतदारसंघाचा आढावा घेतला त्यामध्ये काही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी घ्यावी असा कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये आग्रह निश्चित होता. प्रामुख्याने त्याच्यामध्ये धाराशिव असेल, नाशिक असेल, मुंबईचं ईशान्य मुंबई असेल, या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मतदारसंघातून त्या ठिकाणी उमेदवारी करावी.
पहिली यादी जाहीर झालेली आहे, दुसरी यादी प्रतीक्षेत आहे. मात्र महाराष्ट्रातल्या जागा वाटपासून अनेक तिढे देखील आहेत ते पाहायला मिळाले, त्यामुळे आजच्या बैठकीत तरी हा तिढा सुटेल असं वाटतंय का?
असं की आज देशाचे नेते अमितभाई शाह आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे किंवा नाही याच्याबद्दलची माझ्याकडे काही माहिती नाही, परंतु आज आदरणीय अमितभाई मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. स्वाभाविकपणाने लोकसभेच्या निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातली चर्चा अपेक्षित आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने देखील कार्यकर्त्यांना मागणी करण्यात आली की त्या ठिकाणी कांदा उत्पादन प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात गंभीर झाला होता. सध्याच्या पक्षासंदर्भात तिथं नाराजी आहे, त्यामुळे राष्ट्रवादीने तिथे जर उमेदवारी घेतली तर नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकेल.
नाही नाही, दोन गोष्टी भिन्न आहेत. कांदा प्रश्नाच्या वरती शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजगी आहे. निर्यात बंदी झाल्याच्यामुळे कांद्याचे दर ढासळलेले आहेत. म्हणून अमितभाईंच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने एक निर्णय घेतला की काही प्रमाणामध्ये 55,000 मेट्रिक टन का होईना परंतु कांदा निर्यात करण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी द्यावी. स्वाभाविकपणाने ज्यावेळेला असे निर्णय होत असतात त्यावेळेला उत्पादक शेतकऱ्यांच्या काही भावना त्या ठिकाणी असू शकतात, पण त्याची सांगड लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये कुणी त्या ठिकाणी घातली नाही. परंतु दिंडोरी असेल, नाशिक असेल किंवा इतर काही मतदारसंघ असेल की ज्या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व आहे, जनाधार मोठा आहे, अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी उमेदवारी करायला मिळावी अशा भावना काही कार्यकर्त्यांनी जरूर त्या ठिकाणी मांडल्या.
पण तुम्ही जे प्रतिनिधित्व करत आहात, रायगडची जागा आहे ती शिंदे गटाने मागितलेली आहे, कारण शिंदे गटाचं असं म्हणणं आहे की आमचे या ठिकाणी 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचं फक्त एकच आहे, भाजपचं एक आहे, त्यामुळे ही जागा देखील आम्हाला देण्यात यावी. त्यामुळे हा तिढा वाढत चाललाय.
नाही, शिंदे गटाचे प्रामुख्याने नेते, राज्याचे उद्योगमंत्री, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, शिवसेनेचे प्रतोद श्रीयुत भरत गोगावले, आमदार <clears throat> Mahendra Dalvi, शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी स्पष्टपणाची भूमिका मांडली की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवावी. त्यामुळे शिवसेनेच्या कोणा कार्यकर्त्यांनी काय मागणी केली ते मला माहीत नाही, परंतु शिवसेनेचं शक्तिस्थान असलेल्या नेत्याने मात्र जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच ही जागा लढवली पाहिजे किंवा सुनील तटकरेंनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केली पाहिजे असा आग्रह सातत्याने त्या ठिकाणी धरलेला आहे. आपण जे म्हणताय ते एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अजूनही जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय न झाल्यामुळे त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मतं त्या ठिकाणी येते, ती वस्तुस्थिती खरी आहे. आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे की पुढच्या 4-5 दिवसामध्ये या संदर्भातला अंतिम निर्णय देशाच्या पातळीवरती अमितभाईंच्याकडे त्या ठिकाणी व्हावा.
सर, गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळे ओपिनियन पोल आणि सर्वेज येताना पाहायला मिळतात. आतापर्यंत 4 ते 5 सर्वे आले, परंतु काही सर्वेंमध्ये महायुतीला कल दिला तर काही सर्वेंनी महाविकास आघाडीला कल दिला. तुम्हाला विश्वास वाटतोय का पुन्हा एकदा महायुती जी आहे ती राज्यात सत्तेत येईल लोकसभेच्या निमित्ताने?
आम्हाला सर्वांनाच आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता महायुतीच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहील. 45+ असा निर्धार करून आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. जसं जसं वातावरण तयार होईल 45+ आम्ही जागा निवडून आणणार आहोतच, पण जसं जसं वातावरण तयार होईल त्यावेळेला यांच्यातील मताधिक्य मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आपल्याला निश्चितपणाने पाहायला मिळेल.
अमित शहा यांनी शरद पवारांवर टीका केली. त्यांना असं म्हटलं की महाराष्ट्र 50 वर्षांपासून तुमचा भार सोसतोय, जे लोकशाही ज्या पक्षांमध्ये घराणेशाही आहे ते कुठले लोकशाही पक्ष पाळणार
नाही. आदरणीय अमितभाईंनी आज कुठल्या कार्यक्रमामध्ये काय नेमकं त्यांचं मत प्रदर्शन केलं याच्याची माझ्याकडे माहिती नाही. एक गोष्ट नक्की आहे की आज अमितभाई देशामध्ये एनडीएचं नेतृत्व त्या ठिकाणी करतात. वेगवेगळ्या राज्यांतील राजकीय स्थितीचा त्यांना जाण त्या ठिकाणी आहे, निश्चितपणाने जाणीव आहे आणि जाणीव त्या ठिकाणी आहे. ते एक जाणकार राजकीय नेते म्हणून आज देशामध्ये त्या ठिकाणी ओळखलं जातात. परंतु आज महाराष्ट्रामध्ये त्यांनी नेमकं काय मत प्रदर्शित केले याची माझ्याकडे माहिती नाही.
सर, बारामती सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी.